नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथील बाहेपुरा भागात वार्ड क्रमांक 2, 4, 5 यामधील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किट व भांडे संच वाटप करण्यात आले. या अगोदर वरखेड येथे बांधकाम कामगारांना किट, भांडे वाटप करण्यात येत होते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकच गर्दी होत असल्यामुळे पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा शहरात वार्ड निहाय किट व भांडे वाटप करण्यास सांगितले. आज पाचोरा शहरात वार्ड क्रमांक 2, 4, 5 येथील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किटचे वाटप करण्यात आले. यावेळी छोटूलाल चौधरी, बंडू चौधरी, नितीन तायडे, किशोर भोई, आकाश चौधरी, शहीद शेख, योगेश पाथरवड, मुन्नाभाई चौधरी यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी योग्य ते नियोजन करत बांधकाम कामगारांना किट व भांडे वाटप केले. किट मिळाले म्हणून महिलांनी पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे आभार मानले.
जय महाराष्ट्र. भांडे वाटपाचा कार्यक्रम काही महिन्यापूर्वी वरखेडी येथे सुरू होता. तिथे खूप गोंधळ व लोकांना येण्या जाण्यासाठी खूप परेशानी होत होती व तिथे काही भांडणसुद्धा झाले. हे लक्षात घेता काही कार्यकर्ते व छोटू भाऊ चौधरी यांच्या सांगण्यावरून किशोर आप्पाच्या लक्षात व योगेश भाऊ पाथरवट यांना सांगून, छोटू भाऊ त्यांच्या मागे लागून किशोर आप्पांना सांगून योगेश भाऊंना लक्षात आणून दिलं की आपल्याला वरखेडी येथे जाणे येणे शक्य होत नाही आहे, तिथे खूप गडबड होत आहे आणि लोकांना रोजगार बुडून तिथे त्यांना भांडे वेळोवेळी भेटत नाही, त्यांची नोंद होत नाही आहे. तरी आपण आपल्या Pachora शहरामध्ये व आपल्या प्रभागामध्ये जे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने हे आपण करू शकतो, हे छोटू भाऊंनी आणि योगेश भाऊंनी किशोर आप्पांच्या लक्षात आणून दिलं आणि आज ते खरोखर लक्षात घेता हे खरोखर सक्सेस होत आहे की सर्व भांडे आणि लोकांना नोंदणी व सर्व सोयीस्कर होत आहे. लोकांना कुठेही.
कोणता भाग आहे?
हा पंचमुखी हनुमान चौक, बाहेरपुरा, Pachora, वार्ड क्रमांक 2 व 4 व 5 या तीन प्रभागांचं छोटूलाल चौधरी यांनी हे नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि त्यांचे कार्यकर्ते सर्वांनी हे पार पाडत आहे.
मी प्रज्ञा राहुल सोनवणे, पाचोऱ्याहून. वरखेडी येथे खूप हाल झाले होते भांड्यांचे संच मिळण्यासाठी, तर आता इथे Pachora येथे घरपोच सेवा मिळते आहे आपल्याला. तर त्यासाठी मी किशोर आप्पा पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.